Sharad Pawar यांचा हात डोक्यावर असताना मिळणारी वागणूक आणि हात नसताना मिळणारी दिल्लीतली वागणूक हे लक्षात घेता दिल्लीतल्या नव्या सरकारमध्ये अजित पवार गटाला एकही मंत्रिपद मिळालं नाही. यावरून शिरूरचे खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी अजित पवारांना चांगलंच डिवचलंय. यासोबत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या विधानावर सुद्धा डॉक्टर कोल्हे यांनी मोठं भाष्य करत लोकसभा निवडणुकीनंतर सेना व राष्ट्रवादीचे 40हून अधिक आमदार पुन्हा माघारी फिरतील, मात्र त्यांना घेणार का, असा प्रश्न उपस्थित करत सोडून गेलेल्या आमदारांबाबत ही मोठी विधान डॉक्टर Amol Kolhe यांनी केलं. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
केंद्रात अजित पवार गटाला मंत्रिपद मिळेल अशी चर्चा रंगली होती, मात्र अजित पवार गटाला मंत्रिपद मिळाले नाही. कसं पाहताय?
मला वाटतं हा एनडीएचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु नक्कीच नेमकं कशामुळे हे मंत्रिपद मिळालं नाही की मंत्रिपद स्वीकारलं नाही, कारण स्वीकारण्याचं एक वेगळं कारण जरी समोर आलं असलं तरी अनेक ठिकाणी ही चर्चा आहे की कदाचित अंतर्गत धुसफूस ही चव्हाट्यावर येऊ नये यासाठी हे नाकारलं अशी एक चर्चा आहे, परंतु हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याही पलीकडे जाऊन एक नक्की ही गोष्ट, ही बाब त्या सर्व नेत्यांच्या ध्यानात आली असेल की आदरणीय पवार साहेबांचा हात डोक्यावर असताना दिल्लीतलं वजन आणि तो हात निघाल्यानंतरचं परिस्थिती ही नक्कीच त्यांना कळून चुकली असेल.
वडेट्टीवारांनी असा दावा केला की शरद पवार गटातनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर आणि शिवसेना फुटीनंतर जे 40 आमदार गेलेले आहेत ते पुन्हा परत येतील महिनाभरात.
तर हा परत येण्याची त्यांची धडपड ही होणं स्वाभाविक आहे. ते परत येतील यापेक्षा महत्वाचं त्यांना परत घेतील का हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण जर लोकसभा निवडणुकीचा पॅटर्न जर बघितला तर महाराष्ट्रातल्या तब्बल 150 ते 155 विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी ही पुढे आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता महाराष्ट्रातल्या महायुती सरकारविषयी केंद्र सरकारच्या तुलनेत कितीतरी जास्त नाराजी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमदारांची ही पळापळ होणं हे स्वाभाविक आहे.